मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. ओबीसी समाज, इतर समाज कुणाचंही आरक्षण कमी न करता, त्यांना धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि त्यामुळे जसं जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार कुणबी दाखले, कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणावर शोधल्या, मोठ्या प्रमाणावर सापडल्या, त्याची प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू आहे. कॅम्प घेऊन आपण त्याचं वाटप सुरू केलेलं आहे. जवळपास दीड लाख लोक त्याच्यावर तीन पाळ्यांमध्ये, तीन शिफ्टमध्ये काम करतायत आणि कुणबी जातीचे, कुणबी ज्या जुन्या नोंदी आहेत त्या शोधण्याचं काम त्यांनी केलंय. आणखी देखील कुणबी नोंदी अगदी निजामकालीन उर्दूमध्ये, फारसीमध्ये, मोडी लिपीमध्ये जे आहेत त्या शोधण्यासाठी देखील आपण सरकारने एक्सपर्ट नेमलेले आहेत. आणि मागासवर्ग आयोग पूर्णपणे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतोय. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर किंबहुना महाराष्ट्रामध्ये दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करतायत. संपूर्ण प्रशासन काम करताय. गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत. आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे. हा शब्द सरकारने दिलेला आहे. त्यामुळे त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल झाली आहे तिथे देखील एक सुदैवाने एक विंडो आपल्याला मिळाली आहे की तिथं देखील त्याच्यामधून मोठा दिलासा मराठा समाजाला मिळू शकतो. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत ओबीसीला असलेल्या सवलती देखील मराठा समाजाला देण्याचा निर्णय जो सरकारने घेतला आहे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. डिटेलमध्ये आमचे मंत्री या बाबतीमध्ये तुमच्याशी व्यवस्थित सविस्तरपणे बोलतील, परंतु मी एवढंच सांगतो, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याच्या पूर्ण प्रक्रिया जी आहे ती आपण करतोय. त्या बाबतीत सर्वेक्षण सुरू आहे. त्याचबरोबर त्यांना प्रश्नावली दिलेली आहे, टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी आपली माहिती त्या सर्वेक्षण करायला येणाऱ्या अधिकाऱ्यांना अतिशय अचूक दिली पाहिजे आणि मराठा समाजाला जे सुप्रीम कोर्टाने जे देवेंद्र फडणवीस यांच्या काळात आरक्षण दिलं होतं ते हायकोर्टामध्ये आम्ही टिकवलं होतं. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. ते का रद्द झालं त्याच्यावर मी आता बोलत नाही. त्याच्यामध्ये कुणी कुणाची त्याच्यामध्ये हलगर्जीपणा आहे किंवा नीट प्रेझेंट करता आलं नाही, नीट पुरावे सादर करता आले नाही, त्याच्यावर मी आता बोलू इच्छित नाही. पण ज्या त्रुटी आणि जी निरीक्षणं सुप्रीम कोर्टाने नोंदवली त्याची पूर्तता आता मरा मागासवर्ग आयोग करणार आणि मराठा समाजाला न्याय सरकार देणार. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांना माझी विनंती आहे, जर मरा सरकार सकारात्मक आहे, सरकार पूर्णपणे चर्चेमध्ये आहे, ज्या ज्या काही सूचना येतात त्याच्यावर सरकार काम करत आहे आणि म्हणून यामध्ये सर्वांनी संयम ठेवणं आवश्यक आहे. मराठा समाज बांधवांना देखील माझी विनंती आहे की हे सरकार देणार आहे, हे सरकार निर्णय घेणार आहे, त्यामुळे मराठा समाजाने देखील संयम ठेवून आंदोलनाची वाट न धरता या ठिकाणी सरकारला सहकार्य करणं आवश्यक आहे. आणि सरकारने दिलेला शब्द जो आहे मराठा समाजाला आरक्षण दे देणार आणि ते टिकणारं देणार, कायद्याच्या चौकटीत बसणार देणार, इतर ओबीसी इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता देणार, ही भूमिका आजही आमची कायम आहे आणि म्हणून सहकार्याची अपेक्षा सरकारची आहे. तो का सपना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने पूरा किया है. ये सबको सपना लग रहा था. पाँच सौ साल का वनवास ये आदरणीय मोदी जी ने खत्म किया और राम लल्ला को अब मंडप में से, कुटिया में से मंदिर में उनका पुनर्स्थापन किया.